अखंड ठाणे जिल्हा असताना ग्रामीण तालुक्यांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय होत होता, म्हणूनच जिल्ह्याचे विभाजन करून पालघर हा नवीन जिल्हा करण्यात आला. आता या विभाजनाला दहा वर्ष झालीत आणि तरीही बऱ्याच कार्यालयांसाठी आजही ठाणे जिल्ह्यावर अवलंबून राहावं लागतं आणि म्हणूनच ग्रामीण जिल्ह्याची फरफट आजही सुरूच आहे. हे न्यायालय ठाण्याला आहे, टी डी सी बँक ठाण्याला आहे, म्हणजे अशी अनेक कार्यालये जी आहेत ती अजूनही पालघर जिल्ह्याला मिळाली नाहीत. त्याच्यापैकी एक मजूर फेडरेशन, ठाणे जिल्हा मजूर सहकारी संस्थांचा संघ अर्थात मजूर फेडरेशन आजही अविभाजित आहे, तिथं विभाजन झालेलं नाही आणि त्याच्यामुळं कामांच्या शिफारशींसाठी पालघर जिल्ह्यातील मजूर संस्थांना ठाण्याला फेऱ्या माराव्या लागतात. म्हणजे अनेक शासकीय कार्यालयांची जी काही शिफारसपत्र आहेत कामांसाठीची ती ठाण्यावरूनच घ्यावी लागतात. पी डब्ल्यू डी असेल, महानगरपालिका, नगर परिषदा, कृषी विभाग, वन विभाग अशा विविध विभागा विभागांची जी कामं निघतात ती कामं मजूर संस्थांना देण्याची तरतूद आहे. मात्र त्यांच्या शिफारसी आणण्यासाठी तलासरी, मोखाडा, जव्हार या तालुक्यांतील लोकांना दीडशे किलोमीटरचा प्रवास करून ठाण्याला जावं लागतं, वारंवार फेऱ्या माराव्या लागतात. म्हणजे मनस्ताप होतोच, तर त्याचबरोबर आर्थिक भूदंडही बसतो आणि म्हणून आता मजूर फेडरेशनचं विभाजन व्हावं असं सगळ्यांना वाटतंय. म्हणजे सगळ्याच मजूर संस्थांची, पालघर जिल्ह्यातील संस्थांची मागणी आहे की मजूर संस्थांचं जे काही फेडरेशन आहे त्याचं विभाजन करावं. खरं तर या संदर्भात उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावेळेस न्यायालयाने आदेश दिले होते की विभाजन होण्याच्या दृष्टीने पावलं उचलावीत. मात्र ठाणे जिल्ह्यातील संचालकांनी विरोध केला, एक प्रतिकूल अशी शिफारस दिली आणि त्याच्यामुळं आत्ता फेडरेशनचा जो वाद आहे तो चिघळण्याची शक्यता आहे. ते विभाजन जे आहे ते न झाल्याने पालघर जिल्ह्यातील मजूर संस्था, त्यांचे संचालक, मजूर सभासद हे संतप्त झालेले आहेत. ते खरं तर हे विभाजन त्वरित व्हायला हवं होतं. ठाणे जिल्ह्यामध्ये आधीच चारशे पंच्याहत्तर संस्था आहेत, म्हणजे सर्वात जास्त संस्था तिकडेच आहेत आणि एकशे सतरा संस्था या पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे एकूण पाचशे ब्याण्णव संस्थांचा कारभार हे ठाणे जिल्ह्यातून पाहिलं जातं आणि ठाणे जिल्ह्यातील संस्थांचा विरोध हा विभाजनाला आहे.
खरं तर पालघर जिल्ह्यामध्ये शंभर ते दीडशे कोटींची कामं ही दरवर्षी केली जातात आणि त्या कामांसा शिफारशींसाठी त्यांना ठाणे जिल्ह्याच्या फेडरेशनवर अवलंबून राहावं लागतं. आता जिल्हा विभाजनाला दहा वर्ष झालीत, दहा वर्ष होऊनही जर फेडरेशनचं विभाजन होत नसेल तर त्या जिल्हा विभाजनाला अर्थ तरी काय? आणि म्हणून फक्त मजूर फेडरेशनच नाही तर जी काही कार्यालयं ही अजूनही ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत ती तातडीनं पालघर जिल्ह्यामध्ये आणावीत यासाठी लोकप्रतिनिधी प्रयत्न करताना दिसत नाहीत. म्हणजे पालघर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या गोष्टी करून घेतल्या पाहिजेत. आत्ता मोठ्या प्रमाणावर विकास कामं होत असताना प्रत्येक गोष्ट जर ठाण्यावर अवलंबून असेल तर मात्र कठीण आहे. पालघर जिल्ह्याला विभाजनानंतरही न्याय मिळालेला नाही असंच म्हणावं लागेल आणि म्हणून शासनाने तातडीने दखल घ्यावी की मजूर फेडरेशन बरोबरच इतर जी काही कार्यालय आहेत तीही कार्यालय ही पालघर जिल्ह्यामध्ये येऊन पालघर जिल्ह्यातील नागरिकांची गैरसोय टाळली जावी.